दहावी तसेच बारावी नंतर पुढे काय? डिप्लोमा तसेच डिग्री इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय श्री आनंदराव आंबेडकर इंजिनिअरिंग कॉलेज, गारगोटी पाल, तालुका भुदरगड, जिल्हा kolhapur. सर्व शासकीय योजना आणि स्कॉलरशिप उपलब्ध. आजच संपर्क करा.
गरज नसलेला शक्तिपीठ रद्द व्हावा ही महाराष्ट्रातल्या बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे. गेले वर्ष सव्वा वर्ष आम्ही सातत्यानं सांगतो की हा गरज नसलेला महामार्ग आहे आणि म्हणून परवा आम्ही बारा जिल्ह्यामध्ये रस्ता रोको केलं, विधिमंडळात त्याचा आवाज उठवला, परंतु सरकार ऐकायला तयार नाही. जनतेचं सरकार ऐकत नाही, लोकप्रतिनिधींचं सरकार ऐकत नाही, शेवटी विठ्ठलाचं तरी ऐकतो का? हे साकडं घालण्यासाठी आम्ही पंढरपूरला आज सगळेजण बारा जिल्ह्यातले लोक जात आहोत आणि विठ्ठलाला साकडं घालणार आहे की सहा तारखेला महायुतीचे लोक ज्यावेळी अभिषेकाला येतील, दर्शनाला येतील, त्यानिमित्तानं त्यांना या ठिकाणी या शक्तिपीठाचा फेरविचार करण्याची बुद्धी देऊ ही विठ्ठलाला आम्ही साकडं घालणार.